मोबाईल नावाचं यंत्र आहे. माझं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर बायको आणि मी एक लग्नाच्या अगोदर आमची एक मिटिंग झाली आणि त्याच्यामध्ये आम्ही ठरलं होतं की आपल्या घरामध्ये टीव्ही असणार नाही. ती म्हटली असं का? मी म्हटलं नाही, आपल्याला आपल्या लेकरांचे चांगले आई वडील व्हायचं. सात वर्षाच्या आतच घडतं ना. माझ्या घरामध्ये टीव्ही नाहीये, अजूनही नाहीये. कारण त्यावेळेला मी टीव्ही म्हणायचो ताबडतोब वाटोळं व्यक्तीचं, कुटुंबाचं आणि समाजाचं. लॉंग फॉर्म होता माझा. टीव्हीवर काय असतं काल गळसा सरांनी सांगितलं, सासू सून संवाद, ते सगळे. सासू सारखी सूचना करते ती, सून सूचना न ऐकणारी, सासरा सासू सुनेच्या भांडणामध्ये संस्कारा टाकणारा. टीव्ही असणार नाही, ते खोका असणार नाही. पण आता घराची संपत्ती कशावरून ओळखली जाते की तुमच्या घरात टीव्ही किती इंची आहे, चिपका आहे का? कारण त्यावेळेला मला माहित होतं की माझ्या घराचं नुकसान, माझ्या पोरांचं नुकसान टीव्ही करणार आहे. नाही टीव्ही आजपर्यंत घरात. दहा हजार पुस्तकांची माझी वैयक्तिक लायब्ररी, माझी लेकरही माझ्यासोबत वाचतात. कारण लक्षात येतं ना, बापाचं काय चाललंय लक्षात येतं ना. तुम्ही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये काल एक पत्र येतंय, एक मुलगी सांगते, नववीचा आठवीच्या मुलाला निबंध दिलाय. त्या मुलांना सांगितलं की तुम्हाला काय कोणत्या विषयावर निबंध लिहायचा तो लिहा. मग त्या टीचर संध्याकाळी तो निबंध तपासतायत आपल्या घरात. त्यावेळेला त्यांचे मिस्टर शेजारी आहेत, ते मोबाईलवर आहेत, त्यांची आई पलीकडे आहे ती मोबाईलवर आहे, त्याची बहीण पलीकडे आहे ती मोबाईलवर आहे. आणि निबंध तपासता तपासता त्या टीचर एका निबंधाजवळ येत आहेत आणि डोळ्यातून पाणी रडतायत. आणि त्या पोरानं निबंधाचं टायटल काय त्या पोराचं? मी मी मोबाईल असतो तर बरं झालं असतं. आणि तो निबंधामध्ये काय लिहितो, मी मोबाईल असतो तर मी आईच्या हातात असतो, मी मोबाईल असतो तर वडिलांच्या हातात असतो, मी मोबाईल असतो तर आजीच्या हातात असतो, मी मोबाईल असतो तर मी माझ्या आत्या आत्यांच्या हातात असतो. मला काही शेअर करायचं असलं तर मी आईजवळ जातो, वडिलांच्या जवळ जातो, आत्याच्या जवळ जातो, आजीच्या जवळ जातो, पण माझ्याशी कुणी शेअरच करत नाही, कारण सगळेजण आपापल्या मोबाईलमध्ये असतात. मी मोबाईल असतो तर पत्र खूप डिटेल आहे, मी नाही आपल्याशी शेअर करत. डोळ्यातलं पाणी येत असताना शेजारचे त्यांचे पतिराज त्या टीचरला असं विचारते, तू रडते का? ती म्हणते बघा ना पोराने निबंध लिहिलाय, असं असं लिहिलंय, वाचून दाखवलं नाही. मग ते म्हणते, कोण पोरगा आहे? तेव्हा ते टीचर सांगतात की हा निबंध तुमच्या आणि माझ्या पोरानंच लिहिलाय, कारण ते तुमचं माझं पोरगच आहे आणि माझा स्टुडंट पण आहे, आणि त्या पोरानं असं लिहिलंय की माझे कदाचित मी मोबाईल असतो तर. निलांबरी जोशी बाळांनो पुस्तक आहे. या सोशल मीडियानं तुमचं जीवन उद्ध्वस्त करायचं कसं ठरवलं त्याच्यावर तिच्याबद्दल ती लिहिते आहे. वीस ऍप्स आहेत, त्या वीस ऍप्स विषयी ती लिहिते आहे की तरुणाई या वीस ऍप्सनं कशी संपत चालली. पहिलं ऍप ती देते की सेल्फी नावाचं ऍप आहे, आपल्याला सगळ्यांना प्रिय आहे. डुकरासारखं तोंड करणं, घोड्यासारखं तोंड करणं, काढणं.
रोज साठ पन्नास ते साठ आत्महत्या जगामध्ये होत आहेत त्या सेल्फीनं. त्याला फिल्टर आहेत, कारण दोन आहेत. फोटो ते सेल्फी चांगली आली नाही आणि सेल्फी ग्रुपवर टाकल्यावर अंगठा मिळाला नाही. नेटफ्लिक्स नावाची मालिका आहे. निलांबरी जोशीनी त्या नेटफ्लिक्सच्या डायरेक्टरला एका फोन करून विचारलं की असली घाणेरडी का मालिका ते वेब सिरीज टाकताय? तिनं लिहिलंय, आत्ता या देशातल्या तरुणाईचं स्क्रीन टायमिंग आहे तेरा ते सतरा आवर्स तासाचं आणि स्लीपिंग टायमिंग आहे तरुणाईचं दीड ते दोन तासाचं. यांचा कॉन्सन्ट्रेशनचा पिरियड तुमचा वीस सेकंदावर आलाय की जो कोरोना कालावधीमध्ये चार मिनिटाचा होता. सायंटिफिकली तिनं प्रूव्ह करून दिलंय. नेटफ्लिक्सच्या मालिकांच्या मधून सकाळी बाल बाळ ते लावते वेब सिरीज, ते दिवसभर बारा तेरा तास वेब सिरीज संपेपर्यंत खाता पिता त्याच्यावरच तेरा सतरा तास. आणि त्या वेब सिरीजच्या त्या वेब सिरीज मध्ये काय आहे? हिंसा, घृणा, सेक्स, वल्गॅरिटी, लैंगिकता. ह्या निलांबरी ताईंनी त्या वेब सिरीजच्या त्या डायरेक्टरला फोन करून विचारलं की असलं घाणेरडं का करतायत? त्या नालायक बेजबाबदार डायरेक्टरने उत्तर दिलंय निलांबरी ताईला की मला जगभरातल्या तरुणाईला झोपू द्यायचं नाही, त्यांच्या मस्तकात मला हिंसा, घृणा, द्वेष, मत्सर आणि सेक्स घालायचा. बाळांनो, रोज पंचेचाळीस हजार मेसेजेस वेगवेगळ्या भाषांच्या मध्ये द्वेष आणि मत्सरांचे तुमच्यावर येऊन आदळतायत. ठरवायचं आहे मला. कुमार मंगलम बिर्ला त्यांची फॅमिली आहे, करोडोंचा बिझनेस आहे. मोबाईल त्यांच्या घरातला सगळ्यांचा मोबाईल साडेनऊ ते साडेपाच फक्त चालू असतो. साडेपाचला घरी आलं की आईच्या पायाजवळ मोबाईल ठेवला जातो. संध्याकाळी आठ ते साडेनऊ अख्खी कुमार मंगलम बिर्लांची फॅमिली एकत्र जेवते. एकत्र दीड तास काय जेवतात? कारण आदल्या रात्री घरातल्या प्रत्येक मेंबरनं पुस्तकाची दहा दहा पानं वाचायची आणि सदतीस पुस्तकांची दहा दहा पानांची चर्चा रोज संध्याकाळी जेवताना टेबलवर होते. उगाच कुणी कुमार मंगलम बिर्ला होत नाही. करोडोंचा बिझनेस असलेल्या घरातला मोबाईल साडेनऊ ते साडेपाच, ह्याचा दीड रुपयाचा बिझनेस नाही आणि डोक्यावर पांघरून घेऊन कुठला बिझनेस करतोय कुणास ठाऊक. Manu one, Manu two, Pilu one, Pilu two. अरे पिलू कुत्र्याच्या पिलाला म्हणते.